नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज चोवीस मे दोन हजार पंचवीस. आज दुपारी भारतीय हवामानशास्त्र विभागाने जेव्हा त्यांच्या साईटवरती टाकलं की मान्सूनने मोठी हुसळी मारली आणि काल जो कन्याकुमारी कोमोरिन द्वीपसमूहामध्ये जो मान्सून रखडलेला होता त्या मान्सूनने मात्र आज प्रगती करत जवळपास बघा ह्या भागामध्ये हा जो भाग दिसतो आपल्याला ह्या भागापर्यंत म्हणजे तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटकच्या बऱ्याचशा भागामध्ये आज मान्सून त्या ठिकाणी व्यापला. या ठिकाणी देखील पूर्ण पाऊस त्या ठिकाणी चालू आहे आणि ह्या ठिक या ठिकाणी देखील पावसाचे वातावरण त्या ठिकाणी पूर्ण बनलेले आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाने असं सांगितलं की मान्सून हा त्याच्या साधारण लिमिटपेक्षा आठ दिवस अगोदर आलेला त्या ठिकाणी आहे. बघा, भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या वाऱ्याचे स्पीड आणि वाऱ्याची दिशा किती हेक्टोपास्कल हवेचा दाब आहे याची इमेज जर बघितली आज तर आज त्याचे पॅरामीटर्स जे होते, मी परवाच्या व्हिडिओमध्ये जे बोललो होतो की त्याचे पॅरामीटर्स पूर्ण झाले, म्हणजे उंचीवर अधिक उंचीवर सहाशे हेक्टोपास्कलपेक्षा अधिक हवेचा दाब आहे. त्याच्यानंतर जे पृथ्वीचं जे काही शॉ लॉ लॉंग वेव्ह रेडिएशन ते देखील आज पूर्ण झालं. आणि त्याच्यानंतर ह्या भागामधून जे वारे जे वाहत आहे, जे आपण बोललो होतो की पश्चिमेकडून वाऱ्याची दिशा पाहिजे, सहाशे पंचवीस हेक्टोपास्कल हा श्री सी सरफेस लेवलला दाब पाहिजे, उंचीवर सहाशे हेक्टोपास्कल हवेचा दाब पाहिजे, लॉंगिट्यूड साधारण दहा ते पंधराच्या पन नऊ ते पंधराच्या मध्ये लॅटिट्यूड आणि लँगिट्यूड हा पंचावन्न ते साठच्या मध्ये, असं जेव्हा पॅरामीटर्स पूर्ण होतात त्यावेळेस मात्र मान्सून त्या ठिकाणी येतो. आणि आज मोठी त्यांनी हुशाल म्हणजे अगदी हुसळी मारली मान्सूनने. बघा, आपल्याकडे मान्सून कुठून येतो तर मादागास्कर नावाचा एक देश आहे, ह्या ठिकाणी हे विषुववृत्त आणि हे भारताचं हे या ठिकाणी बघा किती जोरदार त्या ठिकाणी बाष्प या ठिकाणी दिसतंय. एम जे ओ फेज देखील आपल्याला अनुकूल आहे. आणि ज हे जे हा जो भाग आहे खालचा द जो दक्षिण ध्रुव या ठिकाणी अशा पद्धतीने बाष्प साधारणपणे येत असतं आणि हे बाष्प साधारणपणे ह्या ठिकाणी इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोन ओलांडून त्या त्या ठिकाणी येत असतं. I T C I T C Z म्हणजे इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोनला ओलांडून वारेबरोबर ह्या दिशेने असे त्या ठिकाणी आपल्याकडे येत असतात, तेव्हा आपल्याकडे मान्सून हा येत असतो. ज्या पद्धतीनं मॉडेल दाखवत होते की साधारणपणे ह्या ठिकाणी जे सायक्लोन बनणार, बऱ्याच बातम्या ज्या येत होत्या, परंतु सायक्लोन तर काही बनलं नाही, परंतु त्याचे ट्रॅक देखील बाजूलाच राहिले, मात्र त्याचं वेल मार्केट लाईन बनली. अजूनही काही लोक त्याला सायक्लोन म्हणताय, सायक्लोन नाही, ते वेल मार्क लाईन बनली आहे. तर ही वेल मार्क लाईन साधारणपणे पुढच्या चार दिवस महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस देणार आहे. बघा ह्या भागामध्ये साधारणपणे पाऊस चालू आहे. ही वेल मार्क लाईन साधारणपणे अशी ह्या ठिकाणी बनलेली आहे. आज जो मान्सूनचा दायरा वाढला तो बघा, हा जो पावसाची ड्रॉइंग केली मी तर ह्या भागामध्ये साधारण एवढा मान्सून आलेला आहे आणि पुढच्या चार पाच दिवसात तो महाराष्ट्राकडे येण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे.
साधारण बघा वेलमार्क लाईन जी या ठिकाणी फिरते गोवा आणि कर्नाटकच्या बॉर्डरला आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरला जी फिरते, तर जबरदस्त पाऊस हा साधारणपणे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुण्याचा काही भाग, त्याच्यानंतर अहिल्यानगरचा काही भाग आणि ह्या भागामध्ये कोल्हापूरचा भाग, ह्या जव जोरदार पाऊस त्या ठिकाणी होत आहे. अगदी नद्यांनी काही ठिकाणी धो धोक्याची पातळी देखील त्या ठिकाणी ओलांडली आहे. I am डीच्या जी एफ एस मॉडेलवरून ते पंचवीस तारखेची उद्याची इमेज अशा पद्धतीने दिसते. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिककडे देखील पाऊस त्या ठिकाणी सक्रिय होईल. तर ह्या भागामध्ये, विदर्भाच्या ह्या भागामध्ये आणि बघा मराठवाड्याच्या ह्या भागामध्ये नांदेड साधारणपणे बघा या ठिकाणी या ह्या पोर्शनमध्ये पूर्ण पाऊस राहील आणि त्यानंतर हा जो भाग दिसतो आपल्याला या ठिकाणी देखील पाऊस त्या ठिकाणी राहणार आहे. पंचवीस तारीख आपण बघितली, सव्वीस तारखेला देखील बघा ह्या भागामध्ये नाशिककडच्या भागामध्ये, त्यानंतर हा जो रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर अहिल्यानगर, नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि हा जो भाग आहे चंद्रपूरचा, फक्त अकोल्याकडे सव्वीस तारखेला थोडाफार पावसाचे पट्टा कमी दिसतो त्या ठिकाणी. या भागामध्ये पाऊस हा सव्वीस तारखेला देखील राहणार. सत्तावीस तारखेला देखील बघा ह्याच भागामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग, कोकणचा भाग, रत्नागिरी, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर पालघर, डहाणू या भागात अगदी नंदुरबार, धुळे या भागात देखील पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी दिसतात. म्हणजे साधारणपणे ह्या महाराष्ट्राच्या ह्या भागामध्ये पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. अठ्ठावीस तारखेला ही जी वेलमार्क लाईन बनली आहे ती चार पाच दिवस पुढचे आपल्या पाऊसच देणार आहे महाराष्ट्रामध्ये. तर बघा त्याचा दायरा थोडासा नाशिकच्या पूर्व भागात म्हणजे धुळे, जळगाव, अहिल्यानगर, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर ह्या भागात सरकतोय आणि खालच्या भागात देखील सिंधुदुर्ग, रत्नागिरी त्या ठिकाणी देखील पाऊस राहणार आहेच. म्हणजे ह्या भागामध्ये पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी आहेतच. आपण तारीख वाईज बघतोय, एकोणतीस तारखेला देखील बघा ह्या भागामध्ये साधारणपणे नंदुरबारचा जो भाग दिसतो, त्यानंतर जळगावचा जो भाग आणि कोकण किनारपट्टी, त्यानंतर मराठवाड्याचा भाग, म्हणजे साधारणपणे ह्या भागात बघा ह्या भागात पावसाची शक्यता आहे. कोकणच्या ह्या भागात पावसाची शक्यता दिसते. इकडे नांदेडकडे देखील पावसाची शक्यता ही एकोणतीस तारखेला दिसते. जर आपण डायरेक्ट एकोणतीस नंतर डायरेक्ट दोन तारखेला गेलो तर दोन तारखेला असं दिसतं की मान्सूनचं या ठिकाणी दायरा दिसतो, परंतु फक्त एक ट्रपच बनलेली दिसते. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागातून त्या ठिकाणी तो जे जे लो प्रेशर किंवा वेलमार्क लाईन बनलेली होती तिचा प्रभाव हा नष्ट होतो तीस तारखेनंतर. लक्षात घ्या, हे जो वेलमार्क लाईन बनली होती डिप्रेशन किंवा लो प्रेशरचा जो भाग असतो एक तो त्या त्या भागात सतत पाऊस पडत असतो, त्यामुळे त्याला वेल मार्केट लाईन म्हणतात. तर त्या भागामध्ये जर स तसं जर बघितलं तर ह्या भागातच पाऊस फक्त त्या काळात सक्रिय राहील, अन्यथा बाकीच्या भागामध्ये त्या ठिकाणी पाऊस कमी होऊन जातो तीन तारखेला.
शंभर वर्षामध्ये कदाचित असं झालं की मे महिन्यात इतका पाऊस पडला, पाऊस पडत नाही. म्हणजे जे आपले आजी पणजे जे लोक सांगतात की या दिवसामध्ये कधीच इतका पाऊस पडला आम्हाला असं काही आठवत नाही. आणि I am डीचा डेटा देखील तेच सांगतो की इतक्या दिवसामध्ये मे महिन्यामध्ये सतरा सतरा अठरा अठरा दिवसापासून हा रोज पाऊस चालू आहे. पाऊस अगदी जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी झाला, बऱ्याच ठिकाणी धरणं भरले. तो रात्री जो पाऊस झाला तीन दिवसापूर्वी तो जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी होता. राज्याच्या वेगवेगळ्या भागात त्या ठिकाणी पाऊस पडतोय. तर बघा मित्रांनो, हा याला कारण म्हणजे बऱ्याच घटना असतात, तर त्याला एक महत्त्वाचं कारण म्हणजे एम जे ओ फेज, हा मॅडन जुलियन ऑन्सोलेशन फेज साधारणपणे ह्या भागात आलेला आहे. बघा आता तो ह्या भागातून इथे आला, इथे आपला इंडियाचा नकाशा साधारण असा जर पकडला तर या ठिकाणी अरबी समुद्र, आता अरबी समुद्राचा हा जो भाग आहे या अरबी समुद्राच्या भागातून साधारणपणे हा फ्लो इथे होतो. नंतर हा एम जे ओ फेज या घरात येऊन इकडे जाणार, म्हणजे हा जेव्हा तो त्याचा ट्रॅक बदलणार, त्याचा त्या ट्रॅक बदलल्यानंतर साधारणपणे बघा ट्रॅक चेंज झाल्यानंतर इथली इंटेन्सिटी पावसाची कमी होते. तसं जर बघितलं तर इंडियन ओशन डायपोल, बघा इंडियन ओशन डायपोल हा न्यूट्रल कंडिशनला आहे, त्यामुळे मान्सून जरी आपल्याकडे आज I am डीने जरी जारी केलं की अतिशय वेगवान पद्धतीनं मान्सून हा त्या ठिकाणी वरती आलेला आहे. आता मान्सून जो जलद वरती आला त्याचं कारण म्हणजे ही जी वेल मार्केट लाईन बनली आहे कोणती महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये जी वेलमार्क लाईन बनली त्यामुळे बाष्प जोरदार खेचलं गेलं. असं नसतं की मान्सून हा एकदा त्याच्या I am डीने फॉरकास्ट केलेल्या पॅरामीटर्सप्रमाणे येतो असं नसतं. मान्सून जर लांबला तर तो एक एक महिना मान मान्सून हा उशिरा होत असतो आणि कधी कधी मान्सून हा अगदी पाच दिवसात देखील येतो. म्हणून हवेचे दाब, हवेचे हिमालयाकडले हवेचे दाब, अरबी समुद्रावरचे हवेचे दाब, हिंदी महासागर आणि बंगालच्या उपसागरावरचे हवेचे दाब, त्याच्यानंतर एखादी सिस्टीम एखादी सिस्टम ज्यावेळेस बनते त्या सिस्टमकडे हजार हजार दोन दोन हजार किलोमीटर वारे त्या ठिकाणी वाहत असतात. जसं बिपरजॉय चक्रीवादळ आलं होतं तेव्हा त्याचा इम्पॅक्ट मान्सूनवर झाला होता, तो जलद आला. आता मान्सून आपल्याकडे तर येतोय बघा, ही सिस्टम तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस हा पडत राहणार. आता पाऊस कधी वाढणार? आज रात्री देखील अगदी टुपटुप स्वरूपाचा जो पाऊस म्हणतो आपण त्याला लाईट रेन, तसा पाऊस हा ठिकठिकाणी होईल. परंतु जो खालचा भाग आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, कारण वेलमार्क लाईन तिकडे आहे. बाकी उत्तर महाराष्ट्रामध्ये बारीक पाणी, मराठवाड्यात देखील एक टुपटुप स्वरूपाचा पाणी, ढगाळ परिस्थिती राहील. मात्र उद्यापासून पावसाच्या इंटेन्सिटी ह्या वाढत आहे सगळ्याच भागात. बघा सगळ्याच भागात त्या ठिकाणी पावसाची इंटेन्सिटी वाढत आहे. तर मी जे सांगतो की महाराष्ट्राच्या मॅपवरून त्या ठिकाणी मी तुम्हाला समजून त्या ठिकाणी सांगतो. साधारणपणे जर आता पावसाचा फोकस जर म्हटला तर बघा पावसाचा फोकस कुठे आहे, कारण वेल मार्केट लाईन खाली आहे, त्याच्यामुळे रत्नागिरी, सातारा, पुणे, त्याच्यानंतर हा भाग ठाणे, रायगड आणि सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर ह्या भागामध्ये जोरदार पावसाचा जोर हा जास्त आहे. सेकंडरीला नगरचा काही भाग, ठाण्याचा भाग आणि नाशिकचा काही भाग, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि हा भाग, या भागामध्ये त्या ठिकाणी पाऊस हा जोरदार त्या ठिकाणी दिसतो. परंतु पावसाची इंटेन्सिटी ही त्या ठिकाणी आपल्याला बदलताना दिसते. नंतर सव्वीस तारखेनंतर तो थोडा उत्तर महाराष्ट्राकडे, नाशिककडे सरकतो बघा हा पाऊस. त्यानंतर हा भाग जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, परभणी या भागामध्ये तो सरकतोय. त्याच्यानंतर अठ्ठावीस जशी तारीख पुढे जाईल त्याच्यानंतर तो नागपूरकडे सरकतोय. म्हणजे अशा त्याच्या ट्रॅक्स त्या ठिकाणी बदलत राहणार आहे. हा एक अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्या. साधारणपणे सव्वीस तारखेपासून ते एकोणतीस तीसपर्यंत पावसाच्या इंटेन्सिटी या नाशिक भागात देखील वाढत जाणार आहे. साधारण उद्या रात्री म्हणजे उद्या सव्वीसच्या रात्रीच पाऊस सुरू होईल, तो वाढत जाणार. या भागामध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी सध्या होतोय. वेल मार्केट लाईन जर मॉडेल फॉरकास्टिंग बघितलं तर सर्वच मॉडेल म्हणून कसं असतं, हवामानाचे अंदाज असे असतात. आम माझे जे हवामानाचे पॅरामीटर्स किंवा इतर लोकांचे असतील हे मॉडेल आधारित असतात आणि मॉडेल आधारित असल्यामुळे बघा सगळेच मॉडेल अगदी शक्ती चक्रीवादळ तयार होईल, जे श्रीलंका देशानं आपल्याला नाव दिलं होतं त्याला शक्ती, परंतु ते ते त्या इंटेन्सिफायपर्यंत गेलं नाही. तेवढ जे पॅरामीटर्स लागतात च चक्रीवादळाचे ते काही झाले नाही, ते फक्त डिप्रेशन बनलं आणि काल वेलमार्क लाईन बनली. वेलमार्क लाईन बनल्यामुळे आता त्याचेवाले चक्रीवादळ बनण्याचे चान्सेस हे कमी झाले आहेत. आता साधारणपणे फक्त ह्याच भागामध्ये ते चार दिवस महाराष्ट्राच्या जोरदार पाऊस देणार आहे. त्याच्यानंतर हळूहळू ते विदर्भाकडे सरकून जाईल. त्याच्यानंतर त्याचा प्रभाव हा तीस नंतर संपूर्णपणे नष्ट होणार आहे. त्याच्यानंतर कसा पाऊस राहील बघा. आता जो मान्सून, बऱ्याच मित्रांनी विचारलं की मान्सूननं तर प्रगती केली, आता मान्सून जोरदार रीतीनं अगदी कर्नाटकपर्यंत आला आहे. पुढच्या चार दिवसात तो महाराष्ट्रात देखील शिरकाव करेल. परंतु इंडियन ओशन डायपोल न्यूट्रल असल्यामुळे साधारणपणे आपल्याकडे दोन तीन तारखेपासून फक्त ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहणार, जोरदार ढग वाहतील मान्सूनचे, परंतु पाऊस काही त्याच्यात एवढा दिसत नाही. त्याच्यामुळे शेती कामांना जे काही आज तुम्हाला अडचणी आल्या आहे त्या त्या काळामध्ये तुम्ही शेती जमिनी तयार करू शकतात. आणि आजही जो जसं जसं तुम्हाला गॅप भेटेल त्या त्या जमिनी तयार करा किंवा बेड पाडण्याची कामं ते करून घ्या, कारण पुढच्या तीन दिवस हेवी रेन दिसतो, त्याच्यामुळे ते ती काळजी घ्या. आणि एक तारखेनंतर देखील सात तारखेपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी काळजी पूर्ण करू शकता. दुसरं असं, ओल भरपूर झाली, बऱ्याच ठिकाणी जबरदस्त ओल झालेली आहे, पाणी उतरले काही ठिकाणी, विहिरींना, तलाव, काही छोट्या पाझर तलावात पाणी आले, नद्यांना पाणी आले, त्या ठिकाणी पेरणी करू शकता, काही अडचण नाही, कारण मान्सून हा चांगला प्रोग्रेस केला आहे आणि पुढच्या खूपच दिवस गॅप देईल असं काही वाटत नाही. तो दहा बारा तारखेनंतर चांगला प्रोग्रेस करताना त्या ठिकाणी मान्सून त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. त्याच्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आता बऱ्याच आज या नवीन स्मार्ट बोर्डच्या साहाय्याने मी ॲनिमेशन आणि सगळ्या याच्या तुम्हाला समजून सांगण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.